बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याअंतर्गत एक पोलीस अधिकारी व आठ पोलीस अंमलदार यांच्यासाठी नवीन शासकीय निवासस्थान इमारतीचे भूमिपूजन राज्याचे शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर.
सांगलीपासून दीडशे किलोमीटरचं गाव आहे. कुठलंही जिल्ह्याला काम करायचं म्हटलं तर इथून दीडशे किलोमीटर यावं लागतं. आणि आता एस पी साहेबांनी सांगितलं, दहा किलोमीटरवरती गेलं का कर्नाटकची बॉर्डर लागते. तिकडं मारामाऱ्या झाल्या का तिकडं जाऊन लपून बसतात, तिकडं मारामाऱ्या झाल्या का इकडं येऊन लपून बसतात. त्यामुळे ह्या पोलीस स्टेशनचा ताण खूप वाढतो. आणि म्हणून शंभर टक्के कर्मचारी इथं कसल्याही परिस्थितीमध्ये आपण एस पी साहेब दिले पाहिजेत. दादांनी एस पी साहेबांना सूचना द्याव्यात की जास्तीत जास्त कर्मचारी जतला आणि उमदीला आपण दिले पाहिजेत. दादा, हे परिसर आपण बघितला, नऊ एकराचा हा परिसर आहे आणि अत्यंत मोक्याची जागा ही पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहे. तर माझी आपल्याकडे एक विनंती अशी आहे की आपण पूर्ण गाळे या पोलीस स्टेशनच्या जागेमध्ये आपण तयार करावेत. ते जिल्हा नियोजन मधून करा, पोलीस महामंडळाकडून करा किंवा अन्य काही तुम्ही निधी वापरा, कारण नाहीतर अतिक्रमण होणार आणि आपली सरकारची जागा चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या ताब्यात जाईल. तर तशा पद्धतीचं एक आपण रचना करावी आणि ते भाड्यानं द्यावी. आपली लोक भाड्याने, बरोबर ना, भाड्याने घ्यायला लोक तयार आहेत.
बरोबर बरोबर साहेब.
नंबर एक. नंबर दोन, जसा एस पी ऑफिसच्या तिथं पेट्रोल पंप आहे जो पोलिसांचा आहे, तसा एक पेट्रोल पंप या जागेत काढा ना. अत्यंत मोक्याची जागा आहे, तिथे एक पेट्रोल पंप काढा. तुमच्या पोलीस स्टेशनला त्याचं इन्कम चांगल्या पद्धतीने मिळेल आणि आमच्या लोकांना भेसळ नसलेलं तेल मिळेल. म्हणजे भेसळ होतंय असं माझं म्हणणं नाही, परंतु पोलिसांच्या वरती, पोलीस पंपावरती लोकांचा विश्वास जास्त असतो आणि त्यामुळं इथं एक पेट्रोल पंप काढला तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक सुविधा लोकांसाठी पण उपलब्ध होईल आणि आपल्या पोलीस स्टेशनला पण काही इन्कम होईल. मी आपल्याकडं पाच मंगल कार्यालय या तालुक्यातल्या गरीब लोकांच्यासाठी, बारा बलुतेदार लोक आहेत की ज्यांना आता दहा बाय दहाच्या खोलीत तिसरी चौथी पिढी त्यांची राहते आहे, त्यांना अंगण नाही, त्यांच्या दारात एखादा सामाजिक कार्यक्रम करायचं म्हटलं तर ते एक एक लाख रुपयाचा, दीड दीड लाख रुपयाचा, पन्नास हजार रुपयाचा मंडप देऊ शकत नाही. मंगल कार्यालयामध्ये गेलं त्यांना साठ सत्तर हजार रुपये, ऐंशी हजार रुपये ते भरू शकत नाही. तर एखादं चांगलं मंगल कार्यालय उमदी सारख्या भागामध्ये आपण जिल्हा नियोजन मधून द्यावं अशी मागणी आपल्या माध्यमातून आहे. आता दादा, आपल्या सरकारनं दोन हजार एकर मध्ये उमदीला एम I D C घोषित केलेले आहे आणि एकदम टेबल प्लॉट आहे. इथून एक हाकेच्या अंतरावरती तो एम I D C ला शेतकऱ्यांनी प्लॉट दिलाय. पासथ्रू मधून जाहिरात दिली होती सरकारनं, परंतु कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं इथून जे एन पी टी पोर्ट सहाशे चारशे पाचशे किलोमीटर आहे.
जवळ कुठली व्यवस्था नसल्यामुळं तीन चारच उद्योगपतींनी त्यामध्ये ऍप्लिकेशन दाखल केलेलं आहे. आणि म्हणून दादांच्याकडे मी येतानाच विनंती केली, रांजणीचं ड्रायपोर्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मोठ्या चांगल्या कंपन्या उमदीला येऊ शकत नाहीत. तर दादांनी ते मान्य केलेलं आहे. दादा त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. दादा, इथली एमआयडीसी इतकी चांगली आहे की इथून पन्नास साठ किलोमीटरवरती पंढरपूर आहे, चाळीस किलोमीटरवरती विजापूर आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट विजापूरला होत आहे, पंढरपूरची सोलापूरची कनेक्टिव्हिटी इथून जवळ आहे, हा नॅशनल हायवे आहे. तर एक एमआयडीसीच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि तुम्ही परवा जी बैठक घेतली, आमदारांना तुम्ही विचारणा केली की भाऊ तुमचं काम काय महत्वाचं आहे, तर मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दादांच्याकडे एकच काम सांगितलं की आम्हाला एक चांगली इंटरनॅशनल कंपनी तुम्ही आमच्या उमदीसाठी द्या, म्हणजे इथल्या आमच्या पोरांच्या हाताला काम इथंच मिळेल की जी मुलं आता बेळगावला, बेंगलोरला, हुबळीला, धारवाडला, इकडे पुण्याला, पिंपरी चिंचवडला, सांगलीला, कुपवाड एमआयडीसी मध्ये कामाला जात आहेत, तीच मुलं आमच्या गावात राहून इथं एमआयडीसी मध्ये काम करतील आणि संध्याकाळी घराकडे जाऊ शकतील, अशी एक व्यवस्था आहे. जास्तीचं मी बोलत नाही, पण दादा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, निसर्गानं प्रचंड अन्याय केलेला हा तालुका आहे, प्रचंड अन्याय निसर्गानं केला हे आमच्या हातामध्ये नाही, पण राजकीय प्रस्थापित पुढाऱ्यांनी आमच्यावरती अन्याय केलाय याची प्रचंड चीड आमच्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे, प्रचंड चीड आहे. अरे आमचा निधी गेला कुठं? आज आमच्या गावाला जायला रस्ता नाही, तिकडं पुढाऱ्याच्या गोट्याला डांबरी रस्ता आहे, कॉन्क्रीट सिमेंटचा रस्ता आहे, आणि हा बॅकलॉग भरून काढणार कोण? तर हे हा बॅकलॉग फक्त आणि फक्त माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा भरून काढू शकतात, हा आम्हाला विश्वास आहे. आहे का तुम्हाला? आहे ना? आणि म्हणून दादा तुमच्याकडे माझी विनंती आहे, जिल्हा नियोजन मधून मागच्या पाच टर्मचा तुम्ही सगळा आराखडा जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांच्याकडून आणि कलेक्टर यांच्याकडून मागून घ्यावा. जतला निधी किती आला, वाळव्याला निधी किती गेला, जतला निधी किती आला, सांगलीला निधी किती गेला, जतला निधी किती आला, पलूस कडेगावला किती निधी गेला, तेवढाच आमचा सगळा बॅकलॉग तुम्ही भरून द्या, म्हणजे आमच्या इथला कुठलाच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आणि तो बॅकलॉग भरून देण्याची हिंमत, धाडस, निर्णय क्षमता ही माननीय चंद्रकांत दादांच्या मध्ये आहे, याचा मला शंभर टक्के विश्वास आहे. आणि म्हणून तर आता आम्हाला बघा ना, ही इमारत इथं कशी लोक राहणार हे दादांना कळालं. आपला माणूस पालकमंत्री कशासाठी पाहिजे, जतचा विचार करणारा पालकमंत्री का पाहिजे, ते दादा आहेत. म्हणून आता इथं तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपये आपल्याला मिळाले. दादा, पोलीस स्टेशनची इमारत सुद्धा नवीन बांधण्याची आवश्यकता आहे. मला वाटलं एसपी साहेबांनी की पोलीस महामंडळाकडे त्याचा प्रस्ताव पाठवलाय, तर नक्की ती पण इमारत कधी पडेल ती सांगता येत नाही. मी परवा तिकडे गेलो होतो, बिदाड तिरकं झालंय, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दादा या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आम्हाला पोलीस स्टेशनची इमारत कसल्याही परिस्थितीमध्ये महामंडळाच्या वरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बोलावं, ती मंजूर करून देण्यात यावी. या शहरामध्ये मलकार सिद्धाचं प्रसिद्ध मंदिर आहे आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रातले सगळे भाविक इथे येत आहे येत आहे तिथं तिथं एखादं विश्रामधाम गेस्ट हाऊस आमच्याकडे नाही, जे आहे जुनं आहे ते पूर्णपणे बंद आहे, त्याच्यामध्ये कुठं राहण्याची सोय नाही. हे एखादा अधिकारी आला सांगलीवरून कुठं फ्रेश होणार, कुठं बसणार? महिला अधिकारी आल्या कुठं बसणार? एखाद्या तपासाच्या कामी येतात, एखादं सुपरविजन करण्यासाठी येतात, तेव्हा बसायची सोय पण नाही. तर ते जे आमचं विश्रामधाम आहे त्याच्याबद्दल दादा काय निर्णय घेता आला तर नक्की तुम्ही घ्यावा. जास्ती तुम्ही बोलत नाही.